हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी आहे ज्योती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या jyoti randive या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त मजेत असतालच. असेच मस्त राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. आणि माझा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे मी आज चालले माझ्या मम्मीकडे, जी राहते पनवेलमध्ये, नवी मुंबई पनवेलमध्ये राहते. तिथे माझ्या तनुनी ड्रामामध्ये भाग घेतलेला आहे आणि तिच्यासाठी मी माझ्या स्पेशल साडीचा घागरा बनवायला टाकला आहे आणि तो आज शिवून झालेला आहे. तर मी आज तो आणायला चालले आहे. चला तुम्हाला दाखवते. मी चालले आहे पनवेलला आईकडे, तनुचा ड्रेस आणायचा आहे त्यासाठी. तर मी आता तिकीट काढलं आहे कामोठे रिटर्न. म्हटलं चालले कामोठ्याला. हे बघा स्टेशन, हे आहे मानखुर्द स्टेशन. खूप गर्दी आहे कारण आता ऑफिस टायमिंग आणि कॉलेज सुटलं असल्यामुळे खूप टायमिंग झालेला आहे. गर्दी खूप आहे. मस्त सीएसटीला जाणारी ट्रेन आली आहे. CSTला जाणारी ट्रेन आहे ही. CSTला जाते, छत्रपती शिवाजी महाराज. त्या हॅलो मित्रांनो, मी पोहोचले आहे कामोठ्यामध्ये. हे बघा कामोठ्याचं जवळ समोरच बिल्डिंग बनते. ही सिडकोची आहे. लाईन लागलेली आहे ऑटोसाठी. आता संध्याकाळचं ऑफिस आणि कॉलेज सुटतं, त्यामुळे खूप गर्दी होते. लाईनमध्ये उभं राहायला लागतं. तर गणपतीमुळे भरपूर शॉपिंग, खूप दुकानं सजले गणपतीमुळे. हॅलो मित्रांनो, मी फायनली आले आहे. तनुचा घागरा गेला आणि ह्या त्या ताई आहेत, त्यांनी जो घागरा बनवला आहे त्या दाखवत आहेत. फेस त्यांचा नको होतात. फ्रंट साईज, बॅक साईड. हे ओढणी आहे ना, ही आहे ओढणी तिची. मस्त आहे. आणि माझा तो कट दाखवा, कट. बघा किती सुंदर दिसते ना. यांनीच सगळं तिची नऊवारी, पहिला घागरा, माझी नऊवारी यांच्या त्याच ताईंकडनं मी घेतली. मी आता आले आहे जस्ट घरी. माझा मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकले नाही. हा बघा तनुचा घागरा. तर हा बघा, हा तनुचा घागरा आहे. तुम्हाला दाखवते, जवळून दाखवते पूर्ण. हा शिवून घेतलेला आहे माझ्या साडीचा.
ही बघा किती सुंदर आहे.
तनुचा घागरा कसा वाटला तुम्हाला प्लीज कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.